नमस्कार, मी आनंद गावडे. मी एक असं एक ऑनलाईन ॲप घेऊन आलो आहे, मुख्यमंत्री बहीण लाडकी योजना. तुम्ही त्यामार्फत तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरू शकता. काही डॉक्युमेंट लागणार आहेत Aadhaar card, ration card, bank passbook आणि फोटो आणि जन्म दाखला. आणि ते ऑनलाईन कसं भरायचं आहे ते पण तुम्हाला सांगणार आहे. डॉक्युमेंट कसे सबमिट करायचे ते पण तुम्हाला सांगणार आहे. तर चला मग माझ्या बाजूला थोडी मोठी स्क्रीन आहे छोटीशी, त्या छोट्या स्क्रीनवर तुम्हाला माहीत पडेल कशा प्रकारे भरायचं आपण. बघा, अशा प्रकारे ॲप ओपन होणार आहे नारी शक्ती दूत म्हणून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. याच्यावर क्लिक केल्यानंतर बघा तुम्हाला सगळी पूर्ण माहिती येईल. ते तुम्हाला माहिती पूर्ण भरा, तुमचं नाव, पतीचे नाव आणि महिलेचे लग्नापूर्वीचे नाव भरा टाकायचं आहे. नंतर ना जन्म दिनांक टाकायचा आहे, अर्जदाराच्या आधार कार्डवरचे नाव भरायचं आहे, जिल्हा आणि गावाचे नाव लिहायचं आहे आणि ग्रामपंचायत टाकायचं आहे, मोबाईल नंबर, आधार नंबर भरायचा आहे. आणि थोडं खाली आल्यानंतर बघा तुम्हाला डॉक्युमेंट मी सांगितलं तुम्हाला लागते काय काय ते भरायचे आहेत. आणि बँकेचं नाव टाकायचं आहे, बँके खातेदाराचं नाव टाकायचं आहे, बँक खाते क्रमांक टाकायचा आहे, IFSC code टाकायचा आहे आणि तुमचं आधार कार्ड बँकेला लिंक पाहिजे तर तुम्ही फॉर्म भरू शकता, तुम्ही अन्यथा फॉर्म भरू शकणार नाही. काय मग थोडं खाली स्कोर केल्यानंतर बघा तुमचं आधार कार्ड वर त्या क्लिक वर केलं ना, आधार कार्ड अपलोड करायचं आहे. नंतर अधिवास प्रमाणपत्र किंवा जन्म दाखला किंवा शासकीय दाखला यापैकी तिघांपैकी एक भरायचा आहे. नंतर उत्पन्न प्रमाणपत्र किंवा पिवळे रेशन कार्ड आणि किंवा केशरी रेशन कार्ड या तिघांपैकी एक चालणार आपल्याला. अर्जदार हमीपत्र तुम्हाला एक PDF भेटेल, त्या PDF वरून तुम्हाला हमीपत्र काढायचं आहे. तेव्हा तुम्हाला समोर टिक मार्क करून खाली साईन करून अपलोड करायचं आहे. नंतर तुम्ही जर परराज्यात तुम्ही असाल तर कागदपत्र तुम्हाला लागणार आहे आणि आधार फोटो आणि त्या बॉक्सवर क्लिक करून तुम्हाला माहिती पूर्ण जतन करायची आहे. जतन केल्यानंतर तुमची माहिती पूर्ण सेव्ह होऊन जाईल. तुम्ही अशा प्रकारे तुम्ही फॉर्म भरू शकता. जर तुम्हाला माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. आणि म्हणजे भरपूर जणांना, महिलांना कळेल की कशा प्रकारे फॉर्म भरायचा आहे. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय शिवराय.